आणि सर्वज्ञांनी म्हटलं काय म्हटलं, काही वानरे भुकले असती त्यावेळेस तू दिल्या नाही तर तुला म्हणून असून पदार्थ जर वंचित केला तर देवाला खंती येते. म्हणून महाराजांच्या ठिकाणी तीर्थाच्या ठिकाणी शरीर हिंद्रिय कसं ताबडतोब त्या त्याला दान केलं. काय म्हटलं, आता मलाही काही गोविंद करायचं असते म्हणून माझं आता नसल काही.
जाऊ दे मग, मला पाहत बसतो मग तू एक दोन मिनिटं.
या ठिकाणी संत अक्षता समर्पित होतो आहे. परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय महंत सोनपेठकर बाबा, आपण स्थानापतीकडे जायचं आहे. चालू आहे, चालू आहे. अरे बाबाला येऊ द्या ना आतमध्ये, सोनपेठकर बाबांना. आयांनो जरा मागे सरका. आपल्याला काय करायचंय? तुझे तुला अर्पण देवा मागवतो मी दान. तुझंच तुला अर्पण करायचंय, ते नीट करता यावं याच्यासाठी तुम्ही गडबड करून आणि मुंडक्यात मुंडके घालून काय होणार नाही. म्हणून मला असं वाटतं जर तुम्ही खाली बसल्या नाही आया समोरच्या, बसा बरं खाली, सरका तिकडे, रिकाम्या जागा भरा.
आचार्य श्री मोठे बाबा की, ShriGovindprabhu. नाराजी आहेत काय? नाराजी दिसते. पुढच्या पुढच्या मी म्हणतो मागची म्हणते तुम्ही म्हणा, आम्हाला काही घेणं देणं नाही. आता देवाचा लागतो आहे. प्रथमतः या ठिकाणी आचार्यांच्या शुभ हस्ते परमेश्वराने स्वीकारावं म्हणून पुष्पहाराने या ठिकाणी आपण म्हणूया. मनाची सर्वांनी सर्वांनी अर्पितो काठिण्य हृदयाचे करावे. महाराज की जय. नागपत्र कराचे वा प्रतिज्ञा ही सुपारीची भावविडा भावविडा सर्वज्ञ श्री उपारे. टेबल ठेवा, टेबल आणा. मंगल रूपा हे परमेश्वरा, साधन दात्या, आपण चहू साधनाते विहिले तयाप्रती विधी करत असताना साधेते म्हणितले हे सकळही देवाचे मा देव देवते आपुले एनन्याये आपलेच पदार्थ आपणास समर्पण करत असताना श्रीकृष्ण महाराजा द्रौपदीच्या भाजीचा स्वीकार केला, सुदामाचे पोहे स्वीकारिले, तैसे या उपहाराचा स्वीकार करून आम्हा परिवारा नाना प्रेमासी पात्र करा. श्री गोपाल कृष्ण महाराज की. श्री दत्तात्रय महाराजा भार्गव कन्येच्या भिक्षा भोजनाचा स्वीकार केला. हे परमेश्वरा, राणी मदलसेच्या संपूर्ण अवसराचा स्वीकार केला. आत्मऋषीची विनंती मानून प्रतिदिनी पंचाळेश्वरी भोजन केले, तैसे या पदार्थांचा स्वीकार करून आम्हा परिवारा नाना प्रेमासी पात्र करा. श्री दत्तात्रय महाराज, श्री चक्रपाणी महाराजा 37 वर्ष फलटण येथे आरोगणा करून अनेक जीवांचे अधिकार घडविले. 6 महिने माहूर येथे भिक्षाभोजनाचा स्वीकार केला. हे परमेश्वरा, तैसे ब्राह्मणाचे सहस्र भोजनाचे हेतू पूर्ण केले. हे परमेश्वरा, या उपहाराचा स्वीकार करून आम्हा परिवारा ज्ञानाप्रेमाशी पात्र करा. श्री चक्रपाणी महाराज की. श्री गोविंद प्रभू बाबा, आपण दही, दूध, गूळ, बोरे, आंबा असे अनेक पदार्थ लीळाचरित्रामध्ये एकूण 34 प्रकारचे पदार्थ आपण स्वीकारले. श्री गोविंद प्रभू बाबा आबाईसाच्या गोडपुऱ्या स्वीकारल्या, तैसे या उपहाराचा स्वीकार करावा. श्री गोविंद प्रभू. पूजनीय युवराज दादाजी जवळे, आपणास विनंती आहे की त्या उपहाराला हात लावायचा आहे. या ठिकाणी पाचवा उपहार आपण समर्पित करतो आहोत. सर्वज्ञ श्री चक्रधराराया बाईसांच्या पाणीभाताचा स्वीकार केला. वेरूळ येथे आंब्याचे अवग्रहण केले, तैसे या संपूर्ण पदार्थांचे अवग्रहण करावे. आम्हा परिवारात ज्ञानाप्रेमासी पात्र करावे. सर्वज्ञ श्री चक्रधराराया वेगा चरित करीती घडवून मढवून धावून पोहून दास्य करून योग्य केले. अन्नदानाच्या क्रियेचा स्वीकार केला. यथा अचलपूर येथे राणी धानाईसाच्या महापूजेचा महाअवसराचा आणि उपहाराचा स्वीकार केला. सेंदुर्णे येथे पद्मनाभीच्या धिरड्याचा स्वीकार केला, तैसे या उपहाराचा स्वीकार करावा. सर्वज्ञ श्री बाबा आरती आरती लावा, अगरबत्ती, धूप.
महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभु महाराज की जय.
सर्वज्ञ ShriChakradharswami की जय. पत्रं पुष्पं फलं तोयं श्रद्धेया ते समर्पितं तदहं भक्तप्रवृतः स्वीकारोजी दयाघणा, स्वीकारोजी दयाघणा. श्री पंचावतार की जय. मंगलमूर्ती शिवधर्माची लावणी ज्योती, शिवधर्माची लावणी ज्योती. भानु कवीश्वर करीतो आरती, भानु कवीश्वर करीतो आरती.